तीन तीन आले ह्याला, एक नंबर रे. 1 2 3 आहे बघा, लागोपाठ आहे मित्रांनो.
खाली कोण आहे, खाली कोण आहे, जा.
हा मित्रांनो, एकाच बाटली दोन आलेत निखिलला.
दोन
हा भेटला, एक नंबर साईज आहे मित्रांनो. हे बघा साईज बघा मित्रांनो, काय खतरनाक आहे बघा. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ते बघा. अशा प्रकारे तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचं आहे. आणि नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपण खाडी जाणार आहोत मासे पकडण्यासाठी. तर आपण आहे ना बघा बॉटल घेतली आहे कापून वगैरे आणि त्याला रस्सी बांधले. तर आज आहे ना आपण बॉटलच्या साहाय्याने आपण आज मासे पकडणार आहोत खाडीतले. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आता मामा आहे आपल्यासोबत आणि निखिल सुद्धा. तर आता आपण चाललो आहे खाडीमध्ये मासे पकडण्यासाठी, बोई मावरा म्हणजे बोई मासा. तर तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा, खूप अशी मजा येणार आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, म्हणजे आपलं ते बाटलीमध्ये ना आपण पीठ टाकलं आहे, आता निखिल परत टाकतोय तिकडे. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ते बघा. अशा प्रकारे तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचं आहे. आणि मित्रांनो पाऊस भरपूर येतोय आणि कसं माहिती काय, तो सोडला ना आपण जी बाटल त्याच्यामध्ये ना बोई मावरा शिरतो, मग त्याला ना वळण्यासाठी ना जागा नाही भेटत, मग तो ना त्याच्यामध्ये अडकून बसतो. अशा पद्धतीने आपण ना आता मच्छी पकडतो, माझे मासे पकडतोय. आणि पाऊस भरपूर आहे, भरपूर आला मित्रांनो पकडला आपण बोईमारा. आता बघूया अजून आपल्याला किती मासे भेटत आहे बोई मच्छी. आपण भरपूर प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो पाऊस पण भरपूर आहे मित्रांनो, पुराणा कडक पाऊस जर थांबला असता ना पाऊस जरा मजा आली असती, पण पाऊस आहे ना भरपूर आहे. आणि पाऊस असल्यामुळे मला फायदा एक झाला काय माहिती काय, मासे भरपूर भेटतात आपल्याला, की जेणेकरून फटाफट येतात. आता बघूया आपल्याला निखिल येतात की नाही मासा. अजून ट्राय तर केला, टाकला तर आपण त्याच्यामध्ये मस्ती खोल पण टाकला आणि माहिती पडतो मासा आला ना की त्याच्या माहिती पडतो. हा बघा आला, बघा आला बघा, तर बघा आला, आताच टाकला मित्रांनो, लगेच आला बघा. एक नंबर साईज बघू शकता मित्रांनो, माशाची साईज बघा, एक नंबर साईज आहे. दाखव इथे ना, इथे ना जरा. हा बघा साईज बघा मित्रांनो, बघा अशा प्रकारे बोई मारा अडकतो. तर आपण आहे ना तेलीमध्ये टाकून घ्या पटापट. धर पकड, पीठ टाकून देऊ. तर आपण इथे पीठ आहे, पीठ पण आलं मित्रांनो, गव्हाचं पीठ आहे. तुम्ही कसला पण पीठ वापरू शकता, मैदा, गव्हाचा किंवा तांदळाचा पण टाकू शकता. हे बघा आपण थोडा थोडा घ्यायचं, हे बघा अशा प्रकारे थोडं पाणी याच्यामध्ये घ्यायचं आणि असं मिक्स करायचं मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे. आता बघा तो सोडेल आता पाण्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे आपल्याला लांब फेकायचं, बघा टाकेल बघा आता. हे बघा अशा प्रकारे आपल्याला सोडून टाकायचं आणि कमीत कमी आपल्याला 5-10 मिनिटात मित्रांनो थांबायला लागेल, लगेच मासे असतील त्याच्यामध्ये. मित्रांनो अजून एक आला आपल्याला, पटापट भेटतात आहे. हा बघा मामाला आता चौथा भेटला ना, चौथा भेटला ना तुला, चौथा भेटला.
हा
साईज बघा मित्रांनो बोया मारायचा एक नंबर आहे. हे बघा पटापट भेटतात आहे बाटलीमध्ये. आणि निखिल सुद्धा तिकडे बसला आणि मी पण इथे सुद्धा बाटली टाकून बसलो आहे. माझा खेच, माझा खेच माझा बघ जरा, आहे का
टाकलं पीठ कुठे गेला? काय लागलेलं असं दिसतंय मला.
लागलायच?
आहे का आहे का आहे का? एक नंबर मित्रांनो, पहिल्यांदा माझ्या ट्रॅपमध्ये आला. मस्त साईज आहे. हा बघा, हा हा बघा, निखिलला पण आलाय.
बडा आहे भाई, बडा पिसा आहे.
हा बघा, निखिलला पण आला, मोठा साईज आला. हा बघा, एक नंबर साईजचे भेटत आहे बोई माराय बघा, एक एक भारी हा पुरा,
आता वाट लागणार आहे.
एक नंबर.
सुटणार.
पीठ भिजेल तर चालेल.
नाही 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 चालेल, सुट्टा पाहिजे जरा. हे जरा जरा चटा मित्रांनो, एक नंबर साईज भेटत आहे, फुल मजा येते मित्रांनो पकडण्यासाठी. आणि फर्स्ट टाइम आपण आलोय बाटलीला मासे पकडायला, कारण आपल्याला ना सक्सेस झालं.
ट्रॅप कोणाचा आहे?
खूप जणांचे व्हिडिओ बघितले, माझे आहे तो माझा. हां, तर अजून बघूया आपल्याला किती मासे भेटतात आपल्याला बाटलीने. चला आपण दाखवतो तुम्हाला. आणि पीठ वगैरे आणलं आपण, आपण गव्हाचं पीठ आणलं, त्या थोडं आपण चावलाचा पण पीठ मिक्स केला आहे, तर दोन्ही मिक्स आहे. तर चला आता बघूया आपण मासे भेटत की आपल्याला.
त्याला काय घंटा कळत नाही मामा.
मित्रांनो अजून एक आला आहे निखिलला, परत एकदा अटकला आहे, मस्त आहे. साईज भारी याची, छोटी साईज आहे पण चालेल आपल्याला. हे बघा मस्त भेटला, परत एकदा भेटला. आणि तिथे आता मामासुद्धा आला आहे परत टाकायला. पीठ आणायला गेलेला तर संपलं होतं म्हणून परत आला आता मामा. मित्रांनो एकाच बाटली दोन आलेत निखिलला.
दोन आहे.
हा दोन आहेत, एक सकात दोन आले. तेव्हा पाणी काढ ना पूर्ण, पाणी काढून दाखवा. एका संगती दोन आले बघा, एक नंबर. एका त्याच्यामध्ये दोन आलेत मित्रांनो बघा. तेली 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 आले कर ना. हां एकच झालं असं नाही बघा मित्रांनो, बघा दोन दोन भेटलेत आपल्याला. आणि ते मामासुद्धा ट्राय करतो आणि मी पण जातो आता. मित्रांनो अजून एक आला निखिलला. हा बघा किती, एक आहे की दोन आहेत?
नाही, तीन आहे.
तीन आहेत. हा
तीन आहे, तीन आहे मामा.
तीन आले मित्रांनो, एकाच त्याच्यामध्ये तीन आले.
नाही, एकच आहे, एकच मोठावाला आलाय.
एकच आहे, मोठावाला एक आला मित्रांनो. निखिल एक दाखव दाखव असं. हा बघा मित्रांनो मोठा साईज आला. मित्रांनो फटाफट लागतात आपल्याला. हा बघा दुसरा परत आला मित्रांनो मामाला. हा बघा मस्त मोठा दाखव साईज बघा. हा बघा काय साईज आहे मित्रांनो, मस्त मीडियम साईजचे भेटत आहे. आणि तिथे आणखी सुद्धा ट्राय करतो तिकडे. तर बघा आपल्याला अजून किती भेटत आपल्याला बई मावरा. चला बघा दाखवतो तुम्हाला.
अशी अशी तिकडे काढून ठेव, मी कशी काढून ठेवले.
मित्रांनो आपल्याला अजून एक बाटलीमध्ये मासा भेटला. हा बघा बई मारा भेटला, मोठा साईज आहे. मला दाखवतो बाहेर काढून, फाटे लागले रे मला. हा बघा मित्रांनो मस्त मोठा. हा बघा बई माराची साईज बघा, काढू नको ना हातामध्ये पण साईज बघा मित्रांनो. पहिल्याच बाटलीमध्ये आला आहे, दोन आहे, दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. पहिला पण एक आला आपल्याला. हा बघा साईज बघा, बघा बई मारायची साईज बघा, एक नंबर आहे. हे पण <laughs> ह्याच्यासुद्धा टाकला. आता निखिल सुद्धा बाटली टाकतोय आणि माझी पण तयारी कडे मित्रांनो. भरपूर मासे भेटत आहे मित्रांनो. आता ह्या मित्रांनो एक साथ तीन तीन आले, ह्याला एक नंबर रे.
तीन आहे भाई.
1 2 3 आहे बघा, लागोपाठ आहे मित्रांनो.
जा खाली करून, खाली करून जा.
खाली करा ना
तिकडे खाली कर ना, तुमच्याकडे विषय आहे ना.
बघा मित्रांनो लम्स
हा फेस्टिवल कळतच नाही कधी जातात ते, कळतच नाही कधी जातात.
हे बघा एक साथ मित्रांनो तीन तीन आले.
भारी होता तो, मस्त आहे हो.
इथे मामाने सुद्धा टाकला आणि मी पण आता टाकतोय परत. हे बघा मित्रांनो, परत आला दुसरा आला निखिला. हे बघा फटाफट लागतात. हे लागोपाठ एक एक काढतोय मित्रांनो, एक नंबर रे. हे बघा लागोपाठ फटाफट काढतोय मासे. आणि मी पण आता सुद्धा बनवलं, आता मी नवीन बनवला मित्रांनो. हे काय ना माझा तुटला, तर हा बघा दुसरा बनवला आता मी. हा बघा अशा प्रकारे तुम्हाला बाटलीचं बनवायचं. तर आपण एका दुसरा अजून ट्राय केला तर नवीन बनवला, बघा याच्यामध्ये भेटतो की नाही आपल्याला. चला तर मित्रांनो परत एकदा निखिलला भेटले. हे बघा मस्त साईज आले, मोठी आहे, एक नंबर रे, भारी भेटतात मित्रांनो, फटाफट भेटतात. हे बघा आता का तर आपण थैली टाकून घ्या. हे बघा थैलीमध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा पुढे मासे पकडले आपण पटापट. <laughs> आता येऊन आपल्याला कमी कमी मित्रांनो 1.5 तास झाला. पाऊस पण जास्त पडतो त्यामुळे मासे पण भेटतात. अजून ट्राय करून बघा, आपल्याला भरपूर मासे भेटले पाहिजे आपल्याला. हा बघा मित्रांनो परत एकदा निखिलला मस्त मोठ्या मोठ्या साईजचा भेटला. हा बघा परत एकदा भेटला.
वरती हात ठेव.
हा बघा एक नंबर. हे बघा परत एक भेटला आपल्याला. पटापट टाकून घेऊया थैलीमध्ये.
हे चाललं आता.
मामा तिकडे चालला आणि मी इथे टाकला. चला बघा मित्रांनो अजून एक मस्त की मोठी साईजची आली मामाला, दाखव. हा बघा एक नंबर मस्त आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. बघा पाणी बघा, ह्या खतरनाक साईजची आली मित्रांनो, मस्त मोठी साईजची आहे. बघा मी पण प्रयत्न करतोय, मला अजून एक पण नाही लागले. बघा अजून मी पण प्रयत्न करतोय भरपूर. मित्रांनो बघा लागोपाठ काढले आणि आणि किती दोन एक आहे, एक आहे मित्रांनो परत काढलं नाही.
काय बघ माहितीये काय, एक आहे रस्सी आहे ना, रस्सी अशी नाही बघायची, रस्सी अशी पकड. मग ती आहे ना रस्सीकडे बघ, रस्सी अशी बाहेर बाहेर निघत गेली ना तर समजायचं की लगेच आली करून.
दाखव एक नंबर दाखव नाही बघा किती हे बघा किती मोठी साईजची आहे, मस्त मित्रांनो साईजची भेटले.
हे दोन कंटिन्यू तसे पकडली मी.
तर बघूया आपण पण आता, आपण पण ट्राय करून बघूया. तर तो ठेवतोय नाही की मित्रांनो तिकडे आता चालला थैलीमध्ये जमा करायला. आणि की त्याला बरोबर थैली लटका परत दोन्ही थैली लावा, नाही तर पळेल ते. बघा मित्रांनो परत एकदा मामाला आले. हे बघा मस्त साईज आहे, एक नंबर.
काढू नाही शकत, पळू शकते, पण ते पाण्यात उभा आहे ना मी.
काढू नाही शकत पळते ते, तर ठेवतोय आता मामा. आणि इथे निखिल सुद्धा टाकतो बसलाय आणि पण टाकतोय. हे बघा
ओ ये तो यहाँ तक ही आ रहा है.
मग मित्रांनो मामाला पण आला एक. हा बघा मस्त आहे की मीडियम साईज झाला, बघू शकता.
आली
बघा आता निखिलला पण आली मित्रांनो, तो बघा काढतोय, बघा खेचून काढतोय. आली काय? आली, गेली वाटे, गेली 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 मित्रांनो, खाली गेली.
गेली वाटतं. हट ना आदललेली हट.
बघा मित्रांनो परत निखिलला दोन आले, एक मोठा आणि एक छोटा आला. ते बघा मस्त साईज आले. हे बघा साईज बघा किती मोठे आहे मित्रांनो.
टाक तिकडे टाक.
हे बघा मला बघा किती मोठा भेटला, एक नंबर साईज आहे मित्रांनो. हे बघा साईज बघा मित्रांनो काय खतरनाक आहे. बघा एक नंबर साईज भेटली आहे. हे बघा एक नंबर. हे मित्रांनो तुम्हाला काढूच तर दाखवतो पाहिजे हातामध्ये.
पहिले नाही तर हा बघा साईज बघा मित्रांनो, साईज बघा, हे बघा एक नंबर असा भेटलेला आपल्याला. चला दाखवतो अजून अजून मित्रांनो पकडायचं आपल्याला. चला हा बघा मित्रांनो, भरपूर टायमानंतर मामाला लागला. हा बघा एक लागला मामाला मीडियम साईजचा मस्त की. हा बघा निखिलला नाही लागला सध्या आणि लागला. आणि मला मित्रांनो ते बघ केली पडली याची. मित्रांनो मला तर एक पण नाही लागला, दोन लागले फक्त मला. आणि माझे फक्त चार लागलेले एकसाथ, आता एक पण नाही लागत आहे. तरी आपण ट्राय करतोय, बघूया किती भेटत आपल्याला. भाजीपुरते तरी भेटले पाहिजे आपल्याला. तर चला बघूया, अजून खूप प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि आता भरती पण उतरून गेले, पाणी उतरलं. तर बघूया आपल्याला, आणि पाऊस पण थांबला आहे. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतील. चला बघा मित्रांनो, अजून एक आला निखिलला, एक नंबर असा मोठा साईज आला. हे बघा साईज बघा मित्रांनो, एक नंबर. आणि आता मी पण टाकतो मित्रांनो परत एकदा. हे बघा, आणि इथे मामासुद्धा टाकून बसलाय. आणि बघा आता आपण टाकून बघूया. चला मित्रांनो, आता ना आपला पीठ संपलं आहे आणि भरपूर असे आपण मासे पकडले. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त एक नंबर थैली भरून असे मासे पकडले. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो मी पाहिजे असेल तर. हे बघा एक नंबर असे बॉटलच्या आपण साह्याने मासे पकडले. ते बघा भाजीपुरते झाले मित्रांनो आपले. आणि खूप मजाने खूप अशी धमाल झाली मासे पकडायला. परत एकदा आपण येऊया नेक्स्ट टाईम, तेव्हा ना आपण जास्त पीठ घेऊन या, कारण की पीठ पण आपलं संपलं. त्यामुळे आता आपण चाललो घरी. तर मित्रांनो आता आपण घरी आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटले ते. ते बघा मामाच्या हातामध्ये, हे बघा इथे मामा दाखवत आहे. साईज बघा मित्रांनो, हे बघा जिवंत मासा मित्रांनो, एक नंबर अशी आपल्याला साईज भेटलेली आहे.
साईज बघा मित्रांनो, साईज बघा, हातात साईज बघा.
हे बघा भाजीपुरतं झालं मित्रांनो. हे बघा मस्त साईज आहे बघा, एक एक साईज बघा.
याला बोयटे म्हणतात.
हां आम्ही बोय बोलतो, बोईटा बोलतात, भरपूर नावाने याला बोलतात मित्रांनो. हे बघा आपण आहे ना मस्त की पकडलेत बाटलीने साईने. बघा जिवंत आहे मित्रांनो. हे बघा. आणि जर मित्रांनो जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.